नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जुन्या पेन्शन योजनेत मोठा बदल, मूळ पगाराच्या 50% पेन्शन अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने अलीकडेच जुन्या पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना थेट फायदा होणार आहे. आता जे कर्मचारी सलग 30 वर्षाची सेवा पूर्ण करतील त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन मिळणार आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. पूर्वीच्या गुंतागुंतीच्या पद्धतीपासून मुक्तता. मित्रांनो, यापूर्वी पेन्शनची गणना करण्याची पद्धत अत्यंत गुंतागुंतीची होती. ग्रेड पे, मूळ पगार, सेवा कालावधी आणि इतर अनेक घटकांचा विचार करून पेन्शनचे प्रमाण ठरवावे लागत असे. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनचे अचूक प्रमाण समजून घेणे कठीण जात असे. आता नवीन नियमानुसार पेन्शनची गणना अत्यंत सोपी झाली आहे. 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या मूळ पगाराचे अगदी 50% पेन्शन मिळेल. यामुळे आता कुठलाही गोंधळ राहणार नाही आणि कर्मचारी आधीच त्यांच्या पेन्शनचा अंदाज बांधू शकतील. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा? मित्रांनो, हा नवीन नियम सर्व स्थायी केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे जे जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. यामध्ये विविध मंत्रालयामध्ये काम करणारे कर्मचारी, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी, संरक्षण सेवेतील कर्मचारी आणि इतर केंद्रीय सरकारी विभागातील कर्मचारी समाविष्ट आहेत. तथापि नवीन पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमाचा थेट फायदा होणार नाही, परंतु जर कोणी कर्मचारी NPS म्हणून OPS मध्ये बदली घेतो तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.